गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
कोण बनेल आमदार या सदराखाली आपण India 365 लाईव्हच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील विविध विधानसभा क्षेत्रातील विविध उमेदवारांचा आपण आढावा घेत आहोत. एक अनार आणि सौ बिमार अशी परिस्थिती सध्या आहे. अजूनही विधानसभेची अधिकृत घोषणा झालेली नाही, पण ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीनंतर अनेक पक्षांच्या अनेक उमेदवारांनी आपली दावेदारी व्यक्त केलेली आहे. विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर जे विविध निकाल आले त्या आधारावर अनेक दावेदारांनी आपली दावेदारी ही पेश केलेली आहे. जळगाव जिल्ह्याचा विचार करता, जळगाव विधानसभा क्षेत्राचा विचार करता सध्या रोहित निकम यांचं नाव हे मुसंडे मारून पुढे आलेलं आहे. त्याच्या मागेही कारण मीमांसा असेल, अनेक कारणं असतील. असंही म्हटलं जाते की ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एम फॅक्टर, मनोज जरांगे फॅक्टरचा अनेक लोकसभा क्षेत्रामध्ये फटका बसलेला आहे. त्याच्यापासून एक धडा घेऊन महाराष्ट्र सरकार, विशेषतः महायुती सरकार हे काही आपले उमेदवार नवीन देऊ शकतं, नव्या ताज्या दमाच्या चेहऱ्यांना संधी देऊ शकतं, ज्यांची कोरी पाटी आहे किंवा जे अलीकडेच भारतीय जनता पार्टीमध्ये नवा रूपास येत आहेत अशा उमेदवारांना ते संधी देऊ शकतात. रोहित निकम यांना कौटुंबिकसह राजकीय पार्श्वभूमीसुद्धा आहे. बॅरिस्टर निकम अर्थातच रोहित निकम यांचे आजोबा हे आमदार होते. तसेच रोहित निकम यांचे काका ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सध्या लोकसभेला उभे होते, तिथे ते पराभूत झाले. त्यानंतर आपण पाहत आहोत की रोहित निकम म्हणजे निकम कुटुंबियांची ही तिसरी पिढी होय जी राजकारणात आलेली आहे. त्यामुळे निकम कुटुंबीय यांचं राजकीय पुनर्वसन व्हावं या दृष्टीने सुद्धा अनेकांचं मतप्रवाह आहे की रोहित निकम यांना कदाचित उमेदवारी दिली जाऊ शकते. ताज्या दमाचा एक नवा गडी, कोरी पाटी, सहकार क्षेत्रातली कौटुंबिक पार्श्वभूमी, त्यांच्या आई शैलजा निकम यासुद्धा सहकार क्षेत्राशी संबंधित आहेत. त्यांचे वडील हे हाडाचे शेतकरी होते, त्यामुळे शेतकरी, कष्टकरी, वकील तसेच सहकार क्षेत्र, समाजसेवा क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांमध्ये निकम परिवार यांचं योगदान आपणास दिसून येत आहे. विशेषतः एम फॅक्टर, मराठा फॅक्टर म्हणून सुद्धा रोहित निकम यांना संधी दिली जाऊ शकते असं अनेक राजकारणींचं, अनेक जाणकारांचं मत आहे. India 365 लाईव्हच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विविध पक्षातील, विविध क्षेत्रातील अनेक इच्छुक उमेदवार, अनेक जनतेच्या मनातील उमेदवार असतील त्यांचा आपण आढावा घेणार आहोत, निरीक्षण परीक्षण करणार आहोत, त्यांच्या शक्यता, त्यांच्या संभावना काय आहेत आमदारकीच्या या संदर्भात सुद्धा आपण उहापोह करणार आहोत. यासाठी मात्र आपणास विनंती असेल, आपण India 365 Live हे वृत्तवाहिनी नक्कीच आपण सबस्क्राईब करावी, जेणेकरून विधानसभापर्यंत आणि विधानसभेनंतर सुद्धा आपणास विधानसभा संदर्भात, आमदारकी संदर्भात अनेक महत्त्वाच्या ऐकलेल्या किंवा न ऐकलेल्या आतील गोटातील बातम्या आपणास India 365 लाईव्हच्या माध्यमातून ऐकावयास मिळतील.
India 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव इथून.